शिंदखेडा तालुक्यातील दलवाडे गावात ग्रामसभा होत नसल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. गावात सरपंच आणि ग्रामसेवक हे मनमानी कारभार करत असून या ठिकाणच्या ग्रामस्थांकडून हा आरोप करण्यात आलाय. ग्रामसेवक गेल्या वर्षभरापासून ग्रामपंचायतीत येत नाहीये. नागरिकांना काही कागदपत्रांची अडचण आल्यास ग्रामसेवक गावाबाहेर किंवा dhule या ठिकाणी भेटायला बोलवतो, असं देखील या नागरिकांचं म्हणणं आहे. गावात अनेक भ्रष्टाचार सरपंच आणि ग्रामसेवक यांनी मिळून केलेत. गावात कोणतंही विकास काम झालं नाहीये. सरपंच आणि ग्रामसेवक मिळून हे कामात भ्रष्टाचार करतात, असा आरोप येथील गावकऱ्यांनी माध्यमांसमोर केलाय. गावात रस्त्यांची दुरावस्था झाली आहे, तर गावात कोणतंही विकास काम नाहीये. ग्रामसेवक याकडे कोणतंही शासकीय दप्तर नसून या संदर्भात वरिष्ठांकडे वेळोवेळी तक्रार दाखल करून देखील कार्यवाही होत नसल्याचा आरोप हे ग्रामस्थ करतायत. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.
नमस्कार, मी गौतम कापडे, दलवाडा गावाचा रहिवासी. आमच्या गावात गेल्या काही दिवसापासून कुठल्याच प्रकारचं ग्रामसभा, मासिक मिटिंग वगैरे घेतली जात नाही आहे. तर सदरील जर कोणी तक्रार करायला गेलं तर सरपंच, सरपंचाचे चिरंजीव हे धमकी देऊन बोलतात की जे होईल ते करून घ्या, असं होईल तसं होईल. आणि पूर्ण ग्रामपंचायतीचा पूर्ण भोंगळ कारभार चालू आहे. कुठल्याही प्रकारच्या प्रशासनाच्या नियमाचं पालन केलं जात नाही. ज्याला जसं पटतं आहे तशा पद्धतीने शासन राबवलं जाते गावामध्ये. तर याच्यासाठी आमची एक विनंती आहे मीडियाच्या माध्यमातून की आमच्या गावाकडे लक्ष दिलं पाहिजे शासनानं.
मी अजित साहेब राजेशले. अ, गेल्या काही दिवसापासून मी ग्रामसभा घ्या म्हणून अ, बरीच अ, सरपंचांच्याकडे मागणी केली, पण अजूनपर्यंत सरपंचांनी अ, अ, दखलच घेतली नाही. मी अर्जसुद्धा केला आहे की तुम्ही आ- या प्रत्येक वर्षाचा आर्थिक बजेट सांगा तुमच्या ग्रामपंचायतीचा. गेल्या आता चार वर्ष स- सत्ता स्थापन चार वर्ष झाली, पण अजून एकही ग्रामसभा अशी घेतली नाही की त्याच्यात आर्थिक बजेट सांगितला गेला असेल. आणि मी त्या या हेच जोरावर ते निवडून आलेले आहेत आमच्या ग्राम अ, सर सरपंच साहेब.
नमस्कार, मी दलवाडे गावाचा नागरिक प्रमोद दिनकर देसले. आमची अडचण अशी आहे की आमचे काही कागदोपत्री काही कामं असले तर ग्रामसेवक भाऊसाहेब आम्हाला वेळेवर मिळत नाही. वेळेवर भेटत नाही म्हणण्यापेक्षा ग्रामसेवक भाऊसाहेब हे महिनोन महिने येतच नाही डायरेक्ट ग्रामपंचायतीत. आता जवळपास ग्रामसभा होऊन जवळजवळ एक वर्ष झालेलं आहे. मागच्या दोन ऑक्टोबरला ग्रामसभा झालेली आहे, त्याच्यानंतर ग्रामसभाच झाली नाही आणि मासिक मिटिंगसुद्धा जवळजवळ मागच्या आठ ते दहा महिन्यापासून झालेली नाही. बऱ्याच लोकांच्या भरपूर समस्या असतात, त्या समस्यांना सोडवण्यासाठी आम्ही ग्रामसेवक भाऊसाहेबांना फोन करावा तर फोन उचलत नाही, उचलला तर त्यांच्या मिसेसकडे असतो सहसा, आणि उचलल्यानंतरही काही उडवाउडीची उत्तरं देतात. गावात काय कामं चालू आहेत काय नाही त्याबद्दल आम्हाला काहीही माहिती न देता आणि जसं मनमानी पटेल त्या पद्धतीने ग्रामपंचायत सरपंच आणि ग्रामसेवक भाऊसाहेब यांचा कारभार सगळा चालू आहे. त्याच्यासाठी आम्हाला आम्ही बऱ्याच ठिकाणी कागदोपत्री हे केलं, बी डी ओ साहेबांकडे केलं, प्रांतांकडे आणि वरती कलेक्टर ऑफिसला जाऊन पण आम्ही भेट घेतली, पण तरी अजून त्या गोष्टींवरती काहीच अ, आम्हाला त्याचा हे मिळालेलं नाही.
अ, मी दलवाड्या गावाचा ग्रामपंचायत सदस्य आहे, किरण रवींद्र पाटील. आमची अशी अडचण आहे की आमचं आठ नऊ महिन्यापासून मासिक मिटिंग, ग्रामसभा काही झालेली नाही. सरपंचांना विचारावं ते सांगतात की आपण दोन दोन तीन जण बसू बुवा, मिटिंग करून घेऊ. आजपर्यंत आम्हाला कुठलं चेकबुक, पासबुक याच्या असं कुठलीही माहिती भेटली नाही. आतापर्यंत कुठले कामं झाले, काय झाले त्याचीही माहिती भेटली नाही. अ, विचारलं का ते सांगतात की तुलाच पडलेली भाऊ एकट्याला, बाकीचे सर्व हे असं तसं काही म्हणजे दिशाभूल करून सांगतात भाऊ.
ग्रामसेवक अ, येत नाही का रेग्युलर?
ग्रामसेवक येत नाही. अ, आले बी तर ते विरदेल बँकपर्यंत थांबतात आणि तिथून परत चालले जातात.
तुम्ही याची विचारणा केली होती का ग्रामसेवक?
विचारणा केली, सांगतात की मला तुम्ही सदस्य लोक त्रास देतात बुवा. कुठलंही काम विचारलं तर ते सांगतात की तुम्ही अ, मला दबाव टाकतात, असं तसं काही खोटं सांगून लेखी देऊन दिलंय त्यांनी की अ, म्हणजे मी कुठल्याही याला घाबरत नाही बुवा, की तुमच्याकडनं जे असेल ते करा.
तुम्ही आता काय पाठपुरावा केला या संदर्भात अधिकारी?
आम्ही जिल्हा अधिकाऱ्याकडे, प प सी ओकडे दो आणि बी डी ओकडे सर्व अर्ज, लेखी अर्ज केले आहेत. आमच्याकडे ते ओस आहे पण.